गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास चौथा विमळ ब्रह्म निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ब्रह्म न बाहुनी निर्मळ, पाहता तैसेची पोकळ, अरूप आणि विशाळ मर्यादा वेगळे. एकवीस स्वर्गे सप्त पाताळ, मिळोनी एक ब्रह्मगोळ. ऐसी अनंत ते निर्मळ व्यापून असे. अनंत ब्रह्मांडा खालते, अनंत ब्रह्मांडा वरुते. तेने विन स्थळ रिते अनुमात्र नाही. जळी स्थळी काष्ठी पाषाणी, ऐसे वदे लोकवाणी. तेने विन रिता प्राणी एकही नाही. जळचरास जैसे जळ बाह्याभ्यंतरी निखळ, तैसे ब्रह्म हे केवळ जीव मात्रासी. जगा वेगळा ठाव आहे ब्रह्मा बाहेरा जाता नये. म्हणून उपमानास आहे जया जळाची तया. आकाशा बाहेरी पळो जाता, पुढे आकाशची तत्वता. तैसा तया अनंता अंतची नाही. परी जे खंड भेटले सर्वांगास लिगटले, अति निकट परी चोरिले सकळांसी जे. तयामध्ये जी असिजे परी तयास नेनिजे, उमजे भास नुमजे परब्रह्म ते. आकाशामध्ये आभाळ तेने आकाश वाटे ढवळ, परी ते मिथ्या निवळ आकाशीच असे. निहार देता आकाशी चक्रे दिसती डोळ्यासी, तैसे दृश्य ज्ञानियाशी मिथ्यारूप. मिथ्याची परी आभासे निद्रिस्तास स्वप्न जैसे, जागिया झालिया अपैसे बुजो लागे. तैसे आपुलीन अनुभवे ज्ञाने जागृतीस यावे, मग माईक स्वभावे कळो लागे. आता असो हे कुवाडे जे ब्रह्मांडा पलीकडे, तैसी आता निवाडे उमलोन दाऊ. ब्रह्म ब्रह्मांडी कालविले पदार्थासी व्यापून ठेले, सर्वामध्ये विस्तारले अंश मात्रे. ब्रह्मामध्ये सृष्टी भासे, सृष्टीमध्ये ब्रह्म असे. अनुभव घेता आभासे अंश मात्रे. अंश मात्रे सृष्टी भितरी, बाहेरी मर्यादा कोण करी. सगळे ब्रह्म ब्रह्मांडोदरी माईल कैसे. मर्या अमृ अमृतीमध्ये आकाश सगळे साठविता प्रयास, म्हणून तयाचा अंश बोली जेतू. ब्रह्म तैसे कालविले परी ते नाही हलविले, सर्वामधी परी संचले संचलेपणे. पंचमहाभूती असे मिश्रित, परंतु ते पंचमहाभूतीत. पंकी आकाश अलिप्त असोनी जैसे. ब्रह्मास दृष्टांत न घडे बुजावया देणे घडे. परी दृष्टांती साहित्य पडे विचारता आकाश. स्वब्रह्म खब्रह्म ऐसी श्रुती गगनसदृशं हे स्मृती. म्हणून ब्रह्मास दृष्टांती आकाश घडे. काळीमा नसता पितळ मग ते सोनीची केवळ. शून्यत्व नसता निवळ आकाश ब्रह्म. म्हणून ब्रह्म जैसे गगन आणि माया तैसे पवन. आढळे परी निदर्शन नव्हे त्याचे. शब्दसृष्टीची रचना होत जाते क्षणक्षणा. परंतु ते स्थिराविना वायूच ऐसी. असो ऐसी माया माईक शाश्वत ते ब्रह्म एक. पाहो जाता अनेक व्यापून आहे. पृथ्वीसी भेदून आहे परी ते ब्रह्म कठीण नव्हे. दुजी तुलना न साहे तया मृदुत्वासी. पृथ्वीहुनी मृदू जळ जळाहुनी ते अनळ अनळाहुनी कोमळ वायू जाणावा. वायूहून ते गगन अत्यंतची मृदू जाण. गगनाहून मृदू पूर्ण ब्रह्म जाणावे. वज्रास अशी भेदिले परी मृदुत्व नाही गेले. उपमेसहित संचले कठीण ना मृदू. पृथ्वीमध्ये व्यापून असे पृथ्वी नासे ते न नासे. जळ शोषे ते न शोषे जळी असोनी. तेजी परी असे जळेना पवनी असे परी जळेना. गगनी असे परी कळेना परब्रह्म ते. शरीर अवघे व्यापिले परी ते नाही आढळले. जवळची दुरावले नवल कैसे. सन्मुखची चहूकडे तयामध्ये पाहता घडे. बाह्याभ्यंतरी रोकडे सिद्धची आहे. तयामध्येची आपण आपणा सभाय ते जाण. दृश्या वेगळी खून गगनासारखी. काही नाहीसे वाटले तेथेची ते कोंदाटले. जैसे ते न दिसे आपुले आपणासी धन. जो जो पदार्थ दृष्टी पडे तो त्या पदार्था अलीकडे. अनुभवे हे कुवाडे उकलावे. मागे पुढे आकाश पदार्थे विन जो पैस. पृथ्वीविन भकास एक रूप. जे जे रूप आणि नाम तो तो नाथिलाच भ्रम. नामारूप तित वर्म अनुभवे जाणे. नभी द्रुमाचे डोंगर उचलती थोर थोर. तैसे दावी ओडंबर माया ठेवी. ऐसी माया अशाश्वत ब्रह्म जाणावे शाश्वत. सर्वाठायी सदोदित भरले असे. पोथी वाचू जाता पाहे मातृकामध्येची आहे. नेत्रे रिगून राहे मृदूपणे. श्रवणे शब्द ऐकता मने विचार पाहता. मना साबाह्य तत्वता परब्रह्म ते. चरणे लागता मार्गी ती आढळे सर्वांगी. करे घेता वस्तू लागे आडवे ब्रह्म. असो इंद्रिय समुदाव तयामध्ये वर्ते सर्व. जाणो जाता मोडे हाव इंद्रियाची. जे जळ जवळची असे पाहो जाता ना दिसे. न दिसो न ते वसे काही एक. जे अनुभवेचे जाणावे सृष्टीची नि अभावे. आपुले न स्वानुभावे पाविजे ब्रह्म. ज्ञानदृष्टीचे देखणे चर्म सृष्टीनच पाहू देणे. अंतर्वृत्तीच्या खुणे अंतर्वृत्ती साक्ष.
जाणे ब्रह्म जाणे माया जाणे अनुभवाच्या ठाया. एक एक जाणती तुर्या सर्व साक्षिणी. साक्षित्व वृत्तीचे कारण उन्मूलिते निवृत्ती जाण. जेथे विरे जाणपण विज्ञान ते जेथे अज्ञान सरे ज्ञान तेही नुरे. विज्ञानवृत्ती मुरे परब्रह्मी. ऐसे ब्रह्म शाश्वत जेथे कल्पनेसी अंत. योगी जनास एकांत अनुभवे जाणावा. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे विमळ ब्रह्म निरूपण नाम समास चौथा.